नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आम्ही जेजुरीचं वगैरे दर्शन घेतलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो अक्कलकोटच्या प्रवासाला. तर हा प्रवास मी थोडक्यात शेअर केला तुमच्यासोबत, जास्त काही मी शूट घेतलं नाही. त्याच्यानंतर आम्ही पाच सव्वा पाचच्या दरम्यान अक्कलकोटमध्ये पोहोचलो. खूप वेळ जमा वेळ झाला आम्हाला पोहोचायला. इतकं छान वाटत होतं. खरं तर माझ्यासाठी हे स्वप्नासारखं होतं, कारण मला खूप दिवसापासून जायची इच्छा होती.
तर आम्ही आत्ता पोहोचलोय अक्कलकोटला, सव्वा पाच झाले, मंदिराकडे चाललोय. गर्दी आहे, बघू आता दर्शन भेटतंय कसं काय काय.
मंदिर परिसरात जेव्हा मी एंट्री केली ना, इतकं भारी वाटत होतं. खूप छान वातावरण आहे, एकदम प्रसन्न, एनर्जीच खूप वेगळी होती तिथं. आम्ही त्याच्यानंतर लाईनमध्ये उभा राहिलो आणि दर्शन खूप छान झालं आम्हाला. दर्शन खूप छान झालं, पण आतमध्ये मी फारसं शूट घेतलं नाही. तर हे आहे वटवृक्ष, जिथं स्वामी बसायचे.
मस्त दर्शन झालं आमचं. आता बघूया आजूबाजूला पण आहेत काही मंदिरं, तेही बघता येतील तर आम्ही नक्की बघू. पण दर्शन खूप छान झालं. दर्शन कसं झालं? मस्त झालं, खरंच दर्शन खूप छान झालं.
इतकं छान दर्शन होईल अशी आशा नव्हती आम्हाला. इतक्या गर्दीमध्ये डोकं टेकून स्वामींसमोर नमस्कार करता आला, खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही प्रसाद घ्यायला आलो, पण बंद झालं होतं तिकडचं. पण आमच्या नशिबात प्रसाद होता. ज्या मावशी तुम्हाला पाठीमागे दिसतायत त्यांनी आम्हाला शिरा आणून दिला होता.
दर्शन झालं, आम्ही चाललोय पाच ठिकाणं बघायला. कुठली कुठली ती तुम्हाला मी थोडक्यात नंतर सांगते. तर आम्ही आता रिक्षाने चाललोय, लोकल ट्रान्सपोर्ट आहे. पाच ठिकाण आहेत, सहाशे रुपये घ्यायला लागलेत. तर आता आम्ही चाललोय, थोडक्यात तुम्हाला मी पुढे दाखवते.
आम्ही आमची गाडी घेऊन जाऊ शकलो असतो, पण एक्झॅक्ट आम्हाला लोकेशन माहिती नव्हती आणि तेवढ्या आतमध्ये गाडी घालणं आम्हाला पॉसिबल वाटत नव्हतं. म्हणून मग आम्ही रिक्षा ज्या असतात त्या त्या करून गेलो. तर पाचशे रुपये घेतले त्यांनी. पाच ठिकाणं आम्हाला व्यवस्थित दाखवली. त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला मिळाली, ती मी पुढे तुम्हाला सांगितलेली आहे.
तर हे आहे पहिलं डेस्टिनेशन बाळाप्पा मठ.
इथेच गुरु मंदिर पण आहे, तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. जे तुम्हाला इथं स्क्वेअर दिसत आहेत त्या त्याच्यामध्ये सा स्वामींची पावलं आहेत. तर आम्ही जाताना त्याची काळजी घेत होतो की आमचा पाय त्याच्यावर पडायला नको म्हणून. आणि तिथं गेल्यानंतर त्या काकांकडून आम्हाला जी माहिती मिळाली ती पुढे आहे व्हिडिओमध्ये.
तर इथं स्वामी स्वामी महाराजांच्या मूळ पादुकासुद्धा आहेत. इथे त्यांनी काही गोष्टी त्यांच्या भक्तांना दिले भक्ताला दिलेल्या आहेत, त्यासुद्धा इथे ठेवलेल्या आहेत. इथे आता जे अंक काका आहेत त्यांच्याकडून
माहिती घेऊया.
पलंग आहे झोपाचा, स्वामी इथे येऊन झोपाचे. बाळाप्पाची खुर्ची आहे.
बाळाप्पा महाराजांची खुर्ची आहे ही.
हां, बाळाप्पा इथे बसायचे, त्यांची शेंडीला ते हे लावायचे, भांडायचे, की स्वामीला उठले की मला जागा होण्यासाठी.
हां,
ते गंगाधर महाराजांची खुर्ची आहे.
गंगाधर महाराजांची खुर्ची. ओके.
बाळाप्पाची बसायचे, स्वामी झोपायचे,
स्वामी इथे झोपायचे.
बोटाला रशी बांधायचे आणि शेंडीला ते मारायचे.
हां हां,
की उठण्यासाठी.
बर.
तो मूळ फोटो
स्वामी महाराजांचा ना?
हां, मूळ फोटो.
हा स्वामी महाराजांचा मूळ फोटो आहे.
जा फोडून काढा.
हा स्वामी महाराजांचा मूळ फोटो आहे.
पण.
मध्ये पण येते बघा,
हां, तिकडे पण का? हां
तिथे पण जाऊन का तो तो बघितला ना, वरती दाखवतो बघा, दिसतात बघा नागावरती.
हां, मिनिट.
ते नागावरती बाळाप्पाची समाधी आहे,
हां, नागावरती बाळाप्पा महाराजांची समाधी, त्याच्या खाली त्यांच्या पादुका वरती, सॉरी हां, वरती पादुका आहेत.
समाधी वरती वरती ते बघा, ते दिसतात बघा. आणि हे मठ स्थापना करायला सांगितले. बाळाप्पाच्या नंतर गंगाधर महाराजांनी गादी केली, ते बघा तिथे त्यांची
गंग गंगाधर महाराज, हे गंगाधर महाराज आहेत, त्यांची समाधी आहे.
बाळाप्पाच्या नंतर त्याच्यानंतर गजानन महाराजांनी शिवपुरी इकडचेच
बाळाप्पांच्या नंतरचे गजानन महाराज गा इकडचेच का?
गजानन महाराज
हां हां,
त्यांची सीमा स्वामीची ती बघा इथून दिसते बघा, हे बघा ती दिसते का, ते गणपतीजवळ बघा दिसते ठीक आहे.
रुद्र, हा एक जी ही रुद्राक्षाची माळ आहे, बाळा हलवू नको, थांब.
हां,
ती स्वामी समर्थांच्या गळ्यातली आहे.
स्वामीच्या गळ्यात आणि ते झेंडे कोपऱ्यात बघा ते दिसते, ते झेंडे दिलेले स्वामीला आणि मग ते म्हणतात ना, हां
झेंडे, तर झेंड्यांबद्दल काय ते माहिती आहे? स्वामींनी बाळाप्पा महाराजांना दिलेले. अच्छा,
कोपऱ्यात दिसते
मिनिट ताई. हां हां, आणि हे झेंडे जे आहेत कोपऱ्यामध्ये ठेवलेले ते स्वामी महाराजांनी बाळाप्पा महाराजांना दिलेले होते. तर इथं मंदिरामध्ये जे काका आहेत, पुजारी आहेत मे बी ते, आता त्यांच्याकडून मी थोडीशी माहिती घेतली, ती मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे.
ठसे उमटलेत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सतराला उमटलेली पावलं आहेत. त्याचं मागचं कारण म्हणजे या सगळ्या फरशा काढून इथं ग्रेनाईटचं काम करायचं होतं, रिनोव्हेशन करायचं होतं.
हां हां, रेनोव्हेशन करायचं.
थोडक्यात महाराजांचा आदेश आहे असं ठेवा, याच्यात काही बदल करायचा नाही.
अच्छा, चमत्कार म्हणजे त्यांचा दिसून आला की हे काम थांबवायसाठी.
हां, थोडक्यात महाराजा तेच महाराजांचा आदेश आहे असं ठेवा, याच्यात काय बदल करायचा नाही.
हां
आता इथं दिसतंय त्या अजून त्या खांबापाशी त्या फुलं ठेवली आहेत ना, तिथं जावा, ते बी दाखवा त्यांना पाहिजे तर.
हां हां, तिकडे पण. हो हो, दाखवते मी, दाखव.
तिथं पण स्पष्ट पाऊल उमटलेलं आहे.
Thank you. तर हे स्वामी महाराजांच्या त्यांच्या पायांचे ठसे उमटलेले आहेत. तर इथे स्पष्ट दिसतंय आकार
त्यांचे पिढी आहे
गजानन महाराज. तर हे गजानन महाराजांचं आहे.
गजानन महाराज इकडचे. हां
इथे ते हे करायचे का, तप करायचे, जप.
हां, टप करायचं, जप जप हे ते कोणच आहे तिथे, कोणी हे नाही आहे, बाहेरचा कोण नाही आहे, त्यांची पिढीने पिढी आहे.
ओके, तिकडे. हां हां,
स्वामींनी त्यांना म्हणतात ना दहा वर्ष दहा पिढी बसून खाल, आता सातवी पिढी आहे आता.
एवढं दिलं त्यांना, आशीर्वाद मिळाला दहा पिढ्यांपर्यंतचा.
हा खड हा.
त्या दोन्ही काकांनी इतकी छान माहिती दिली आणि इतके छान ते बोलत होते ना की असं वाटत होतं ऐकतच राहावं, पण टाईम आमच्याकडे खूप कमी होता. बाकी सगळेजण रिक्षामध्ये बसलेले, फक्त मी आणि ग्रेशूच पाठीमागे राहिलो. त्याच्यानंतर हा मठ पाठीमागच्या साईडून वगैरे मी पूर्ण फिरून बघितला. खूप इच्छा होती बघायची म्हणून पूर्ण बघितलं. त्याच्यानंतर ह्या साईडलासुद्धा थोडंसं बघितलं. इथं पण एक मंदिर आहे. पुढे काही मी गेली नाही कारण वेळ झाला होता. तिकडून सगळेजण ओरडत होते लवकर ये म्हणून. त्याच्यानंतर वरच्या साईडला पायऱ्या चढून मी आणि ग्रेशू गेलो आणि इतकं छान वाटत होतं. हे जुन्या टाईपचे जे वाडे आम्ही टी व्हीमध्ये वगैरे बघतो ना, अशाच पद्धतीचं हे स्ट्रक्चर होतं आणि इतकं छान वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं. एक वेगळंच वातावरण होतं तिकडे आणि मेन म्हणजे ना दर्शन खूप छान झालं आमचं सगळीकडे.
तर हा आहे स्वामी संत समाधी मठ.
इथं आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर उजव्या बाजूलाच, म्हणजे आम्ही बाहेर पडताना उजव्या हाताला लागतं आणि आतमध्ये जाताना डाव्या साईडला, तिकडून आतमध्ये आम्ही गेलो आणि तिकडे स्वामी समर्थांची समाधी होती आणि तिकडे ज्या विहिरीमध्ये त्यांनी लघुशंका केलेली ती विहीरसुद्धा पाहायला मिळेल तुम्हाला पुढे. फारशी मला अगोदर माहिती नव्हती, नाहीतर मला खूप छान हे शूट मी घेतलं असतं, खरं एवढी माहिती नव्हती. नंतर बाहेर आल्यावर समजल्या सगळ्या गोष्टी. थोडंफार मी शूट घेतलं. इथे मोबाईल बंद करायला सांगितलं, म्हणजे अलाव नव्हतं. आणि आत्ता जी तुम्ही बघणार आहेत हीच ती विहीर आहे जिथं स्वामींनी लघुशंका केली होती आणि या विहिरीला पाणी आलेलं. तर खूप छान वाटलं, इथं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आतमध्ये इथे ते चोळापांचे घर होते, तिकडं आम्ही दर्शन घेतलं आणि तिकडे स्वामी समर्थांच्या त्यांनी वापरलेल्या पादुका होत्या, त्यांची आम्ही आरती केली. त्याच्यानंतर आम्ही गेलो खंडोबा मंदिरमध्ये. हेच ते मंदिर आहे जिथं स्वामी पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आल्यानंतर आले होते. इथं छान दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो राजेराय मठमध्ये. हे आमचं चौथं डेस्टिनेशन होतं आणि खूप छान वाटलं, सगळीकडे छान दर्शन होत होतं.
डेस्टिनेशनला आलेलो आहे दर्गा. इथं स्वामी महाराज येत येऊन बसत होते. खूप शांत वातावरण आहे म्हणून ते इथे येऊन बसायचे, पण एक्झॅक्ट अशी जागा त्यांची ठरलेली नाहीये कुठं बसायचे ते. आतमध्ये पण जाऊन बसायचे. आतमधलं मी शूट घेतलेलं नाही, आतमधला व्हिडिओ मी काढलेला नाही, अलाउड नाहीये म्हणून बाहेरचं मी फक्त काढलेलं.
सगळीकडची छान दर्शन घेतली. महाप्रसादाला आम्ही गेलो होतो पण खूप गर्दी होती आणि आम्हाला पुढचा प्रवास तुळजापूरचा करायचा होता आणि दहा ते साडेदहाच्या दरम्यान ते मंदिर बंद होणार होतं. त्याच्यामुळे महाप्रसाद न घेताच आम्ही तुळजापूरला दर्शन घेऊनच जेवण करायचं म्हणून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
आता वाजले दहा, दहा वाजून आठ मिनिटं झालेत ना, दहा मिनिटं झाली आणि आम्ही आत्ता तुळजापूरला पोहोचलोय. बराच वेळ झाला, अजून जेवण नाही आमचं. तर पहिलं दर्शन घेतो. साडे दहापर्यंत मंदिर, साडे दहापर्यंत मंदिर चालू आहे ना.
तुम्ही किती टाइम बघितला मोबाईलवर? दहा. बघू दर्शन भेटतं का एवढ्या लांब येऊन, नाही तर मग बाहेरून दर्शन घ्यायचं आणि मग जेवण करून पंढरपूरसाठी निघायचं. बाकीची लोक पुढे आहेत.
इथे पण आम्ही पहिल्यांदाच आलो होतो. खरं तर तुळजापूर हे माझ्या माहेरचं कुळदैवत आहे आणि आम्ही इथं कधीच आलो नाही आत्तापर्यंत. आम्ही हे खूप लांब पडतं म्हणून आमच्या घरचे सगळे माझ्या माहेरचे कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जातात. इकडं कधीच येणं होत नाही आणि आम्ही पहिले होतो लग्नानंतर पहिल्यांदा असं जोडीनं आम्ही मेन म्हणजे जे आमचं मूळ देवस्थान आहे, जी कुळदेवी आहे, तिथं आम्ही दर्शन घेतलं जोडीनं आणि ओटी भरली.
दहाला मंदिर बंद असं मी ऑनलाईन बघितलं होतं, माहिती नाही आता नेटवर. तर आता बघू, अजून ओटी वगैरे आम्ही काहीच घेतलं नाही. जर मंदिर ओपन असेल तर ओटी घेणार, नाहीतर मग बाहेरूनच हात जोडून मग आम्ही जेवण करून पुढच्या प्रवासाला निघणार. चला हे पटकन या. मंदिर बंद व्हायला आलंय, चालू तर आहे म्हणाले, तर मी ओटीचं सामान घेतलं, पटकन निघतो आता. काय म्हणाले? त्या बाजू लवकर या. दर्शन खूप छान मिळालं, स्पेशल दर्शन झालं आमचं. खूप धावत धावत घेतलं आम्ही दर्शन, पण डायरेक्ट दर्शन मिळालं. एक ग्रुप होता पोलिसांचा, त्यांच्या रिक्वेस्टनुसार मग त्यांनी आतमध्ये जात होते, त्यांनी त्याच्यामुळे आम्हाला पण मिळालं, पण खूप छान झालं दर्शन. डावा नकार, डावा नकार, उजवा होकार.
दर्शन छान झालं. त्याच्यानंतर तुम्ही हे बघताय, हे सगळं झाल्यानंतर आम्ही जेवण केलं इथं मंदिराच्या बाहेरच. आणि मग तिथं मी बांगड्या घेतल्या माझ्यासाठी ग्रीन कलरच्या, तर खूप छान वाटल्या मला म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो पंढरपूरच्या प्रवासाला. तर तो प्रवास तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.